सोनवडे ग्रामपंचायतीने बसवले CCTV कॅमेरे, नागरिकांच्या सुरक्षेसाठी ग्रामपंचायतीचा पुढाकार. शिराळा तालुक्यातील सोनवडे ग्रामपंचायतीच्या वतीने गावाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गावात 7 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून गावात विविध ठिकाणी हे कॅमेरे लावण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यांचे ग्रामपंचायत कार्यालयातून नियंत्रण केले जाणार आहे. गावातील सुरक्षेचा प्रश्न सोडवण्यासाठी सोनवडे गावच्या सरपंच सौ सोनाली नाईक, उपसरपंच सर्जेराव पाटील, ग्रामसेवक गणेश पेटकर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी गावाच्या सुरक्षेच्या दृष्टीने गावात CCTV कॅमेरे लावण्याचा निर्णय घेतला. हे कॅमेरे गावातील बस स्थानक परिसर, ग्रामपंचायत कार्यालय, ज्योतिर्लिंग मंदिर, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, बुद्धविहार या ठिकाणी लावण्यात आले आहेत. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.